नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चैत्र मासातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला तिथी शक्य 1800 बहुधन्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठ स्थानी मध्यान्ह काळी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. बघा, नंतर श्री स्वामी समर्थ यांना श्री स्वामी समर्थ यांचे परमशिष्य चोळप्पा महाराज यांच्या निवासस्थानी महाराजांना समाधिस्थ करण्यात आलं. बघा, ह्या दिवशी खरं तर महाराजांनी देह ठेवलेला होता आणि यंदा देखील 2025 मध्ये स्वामी महाराजांचं 26 एप्रिल वार शनिवार रोजी स्वामी महाराजांची बघा पुण्यतिथीचा दिवस आहे. या दरम्यान आपल्याला काही सेवा करायची आहे खरं तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, 7 दिवसाची सेवा असणार आहे आणि आपल्याला या दरम्यान खरं तर 20 तारखेपासून या पारायणाला सुरुवात होत आहे. जर तुम्ही तुमच्याही जवळ केंद्र मठ वगैरे असेल तर तुम्हाला खरं तर माहिती असेल 20 तारीख ते 26 तारखेपर्यंत सप्ताह काळ चालू असतो आणि या दरम्यान गुरुचरित्र पारायणाला खरं तर सुरुवात केली जाते. 7 दिवसाचा सप्ताह असतो केंद्रात, मठात वगैरे. जर तुम्हाला देखील इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची तर नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा, कारण खूप म्हणजे खूप उच्च कोटीची सेवा आहे. आणि जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण सामूहिकरित्या केंद्रात मठात करतो त्याच्या इतकं तर म्हणजे मोठं पुण्य काहीच नाही, कारण जेवढ्या संख्येने मठात केंद्रात लोक बसतात गुरुचरित्र पारायणासाठी आणि जेव्हा सामूहिक सेवा सगळी होते तिथं, तर म्हणजे तिथं जर 100 व्यक्ती बसलेले असतील तर तुमच्याही नावावरती 100 पारायण केलेल्याचे पुण्य बघा भेटत असतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल, तुमची इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करण्याची तर नक्की म्हणजे नक्कीच केंद्रात मठात तुम्ही नाव द्या, तिथं पारायण करा. आणि ज्यांना अजूनही जे लोक नवीन आहेत गुरुचरित्र पारायण अजून त्यांनी केलेलं नाहीये, नियम अटी काय आहेत, रोज किती अध्याय वाचायचे, पूजा कशी करायची, संकल्प कसा करायचा, ज्यांना खरंच माहिती नाहीये तर त्यांच्यासाठी मी आज माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, 20 तारखेपासून आपल्या गुरुचरित्र पारायणाला खरं तर सुरुवात करायची आहे आणि 26 एप्रिलला शनिवारी, वार शनिवार आहे, या दिवशी खरं तर स्वामी महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची असते. आणि ज्यांना खरंच म्हणजे नाही का शक्य नाहीये, काही मासिक विटाळ किंवा काही ना काही गोष्टी असतील तुमच्या, तर तुम्ही आधी देखील पुण्यतिथीच्या आधी देखील तुम्ही पारायण करू शकता. खरं तर गुरुचरित्रामध्ये देखील सांगितलं आहे, जर तुमची इच्छा आहे गुरुचरित्र पारायणाची आणि त्यामध्ये देखील त्या ग्रंथामध्ये सांगितलं आहे, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही शनिवारी पारायण करण्याला सुरुवात करू शकता आणि शुक्रवारी सांगता करू शकता. म्हणजे उद्यापन शुक्रवारी 7 दिवसाचा कालावधी असतो गुरुचरित्र पारायणाचा आणि 7व्या दिवशी तुम्ही सांगता करू शकता. बघा, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायणाचे काही नियम अटी काहीही माहीत नाहीयेत तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ नक्की म्हणजे नक्की कंटिन्यू करा, पूर्ण बघा, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी सकाळी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, एक साधी गाई आणि 4 कुत्रे यांना घास खाऊ घालायचा आहे. खरं तर एवढे छोटे छोटे नैवेद्य बनवायचे 5 आणि एक गाईला नैवेद्य द्यायचा आणि बाकी 4 कुत्र्यांना घास द्यायचा असतो. कारण जेव्हा तुम्ही मठात केंद्रात हे करताना तर पारायण म्हणजे त्या गुरुचरित्रामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे की तुम्ही पारायण करण्याच्या आधी एक गाई आणि 4 कुत्रे यांना खरं तर घास देऊन मगच आपल्या पारायणाला सुरुवात करायची असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी पारायण करण्याच्या सकाळी तुम्हाला लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर ना आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. हळद, गोमूत्र, खडमीठ हे सर्व एकत्र करून आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपण स्वतः शुचिर्भूत होऊन तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. तर बघा, तुमच्याकडे दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, चौरंग मांडायचा आहे. त्याच्यानंतर ना खाली स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. चौरंगावरती पिवळं, लाल जे काही तुमच्याकडे वस्त्र असेल, फक्त काळं हातरायचं नाहीये, बाकी कोणतंही तुम्ही वस्त्र घेऊ शकता, पण शक्यतो लाल पिवळं घेतलं तर अतिउत्तम. ते वस्त्र तुम्हाला हातरायचं आहे. त्याच्यानंतर ना स्वामी महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला तिथं ठेवायची आहे. त्याच्यानंतर ना कलशाची स्थापना करायची आहे. स्वामी महाराजांच्या उजव्या हाताला कलशाची स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर ना घंटी, शंख तिथं ठेवायचा आहे. स्वामी महाराजांना प्रसाद म्हणजे खडी साखर एका वाटीत, एका म्हणजे ह्याच्यात वाटीत तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ना जे काही तुम्ही फळं वगैरे आणले असतील तर ते देखील नैवेद्यामध्ये तुम्हाला तिथं ठेवायचं आहे बघा. आणि ग्रंथ मेन म्हणजे गुरुचरित्राचा ग्रंथ जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा तुम्हाला ग्रंथ एकदा तिथं सुरुवातीला पहिल्या दिवशी तुम्ही मांडला की तो 7 दिवस हलवायचा नसतो बघा. आणि जर खरंच तुमच्या घरात जागा नाहीये पारायण म्हणजे नाही का पूजा मांडणी करण्यासाठी, तरी सुद्धा तुम्ही मांडणी न करता देखील तुम्ही डायरेक्ट नाही का ग्रंथाची पूजा करायची आणि संकल्प करून तुम्ही पारायणाला देखील सुरुवात करू शकता. पण तुमची इच्छा आहे आणि मेन म्हणजे गुरुचरित्र पारायण करत असताना पूजा मांडूनच आपल्याला खरं तर हे करायचं असतं. पण तुमच्या घरात जागा नाहीच आहे पूजा मांडण्यासाठी, तरीसुद्धा तुम्ही नुसता ग्रंथ ठेवून, gurucharitra ग्रंथ ठेवून देखील तुम्ही हे करू शकता. देवासमोर बसून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर म्हणजे रोज किती अध्याय वाचायचे आहेत, नियम अटी काय आहेत, तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला पूजा झाल्यानंतर ना, ग्रंथाची मांडणी झाल्यानंतर ना संकल्प करायचा आहे. बघा संकल्पाचा व्हिडिओ खरं तर खूप मोठा होईल म्हणून मी संकल्प कसा करायचा त्याचा एक व्हिडिओ मी सेपरेट बनवणार आहे, तो देखील व्हिडिओ नक्की बघा. तर संकल्प झाल्यानंतर आपल्या gurucharitraparayanaची सुरुवात करायची असते. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. बघा मेन म्हणजे देवपूजा झाल्यानंतर ना तुम्हाला सुरुवातीला गणपतीची आरती, दत्त महाराजांची आरती, स्वामी महाराजांची आरती आणि आपल्या कुळदेवीची आरती करून आपल्याला आरती झाल्यानंतर ना खरं तर तुम्ही हे करू शकता, पारायणाला सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर ना म्हणजे संकल्प करायचा आणि आपल्या पारायणाला सुरुवात करायची. तो रोज 7 दिवस आपल्याला सुरुवातीला स्वामी स्तवन रोज वाचायचं आहे. त्याच्यानंतर ना गणपती अथर्वशीर्षक वाचायचं आहे आणि म्हणजे स्वामी स्तवन झाल्यानंतर एक माळ स्वामी समर्थ महाराजांची षडाक्षरी मंत्राचा एक माळ करायची आहे. त्याच्यानंतर काय आहे, त्रिमंत्र रोज करायचा आहे एक माळ आणि त्याच्यानंतर ना गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या अध्यायाला सुरुवात करायची असते. बघा तर खरंच सांगते, नक्की म्हणजे नक्की करा, ही संधी खरं तर सोडू नका. मी देखील आतापर्यंत म्हणजे मी 1.5 वर्ष खरं तर पारायण केलेले आहे. प्रत्येक महिन्याला मी गुरुचरित्राचं पारायण संकल्पित केलेलं आहे आणि खरंच महाराजांनी खूप म्हणजे खूप जे संकटात मी होते त्या संकटात आतापर्यंत मला खरं तर बाहेर काढलेलं आहे. खूप सारी म्हणजे एक साक्षात्कार दिलेला आहे आणि जिथं जिथं मला गरज होती महाराजांची तिथं तिथं महाराज माझ्याही पाठीशी उभा राहिलेले आहेत. एवढा साक्षात्कार खरं तर gurucharitraparayanaचा असतो. खरं तर तुम्ही नक्की, महाराज आपली परीक्षा देखील घेत असतात पण त्यातून देखील आपल्याला तारत असतात बघा. आणि मी खरं तर 1.5 वर्ष पारायण करत होते. प्रत्येक महिन्याला मी एक पारायण करत होते गुरुचरित्राचं, असं माझे 18 पारायण झालेले आहेत. खरं तर खूप म्हणजे खूप प्रत्येक महिन्याला जसं पारायण करतो ना तसं काही ना काही आपल्या घरात देखील बदल होत असतात. ज्यांची खरंच इच्छा आहे, संकल्पित तुम्ही जर सेवा करत असाल ना तर खरंच खरंच महाराज खूप संकटातून आपल्याला तारतात. तर त्याच्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, अध्यायाला सुरुवात करायची. तर अध्याय प्रत्येक दिवशी किती वाचायचे तर ते मी तुम्हाला सांगते. तर पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, त्याच्यानंतर ना तिसऱ्या दिवशी तुम्हाला 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय आहेत आणि पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत आणि त्याच्यानंतर सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आपल्याला वाचायचा आहे आणि शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी आपल्याला 44 ते 53 अध्याय आपल्याला वाचून आपल्या ग्रंथाची सांगता करायची असते. या दिवशी उद्यापन करायचं असतं बघा. तर खरं तर अध्याय काही काही मोठी आहेत, काही काही छोटी आहेत, पण खरंच प्रत्येक अध्यायाची एक फलश्रुती खरं तर खूप वेगळी आहे. तुम्ही जेव्हा मनापासून gurucharitraparayana कराल ना तेव्हा खरंच एक म्हणजे तुमची इच्छाशक्ती एवढी पाहिजे ना की कितीही संकट येऊ देत, कितीही अडचणी असू देत, तरी सुद्धा मला पारायण करायचं आहे. माझं देखील असंच होतं की खूप सारे अडचणी, खूप सारे म्हणजे मी जेवढी सेवा करायची त्याच्यापेक्षा जास्त माझ्या आयुष्यात अडचणी येत होत्या. पण महाराजांना एकच सांगितलं होतं की जेवढी परीक्षा घ्यायची तेवढी घ्या, पण मी हे पारायण पूर्ण करणार. खूप संकट अडचणी महाराज देखील माझी परीक्षा घेत होते, अजून देखील घेतात, पण तरी सुद्धा माझा महाराजांवरती खूप सारा विश्वास आहे की महाराज म्हणजे आतापर्यंत साथ दिली तर इथून पुढे हे देतील. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, हे पारायण झाल्यानंतर म्हणजे सांगता ज्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा. आणि मेन म्हणजे काही नियम अटी आहेत ते तुम्हाला पहिल्यांदा सांगते. तर नियम काय आहेत तर तुम्हाला 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नॉनव्हेज घरात करायचं नाहीये, तुम्हाला सुद्धा नॉनव्हेज खाता येणार नाहीये. त्याच्यानंतर ना परान्न वर्ज्य करायचं आहे बघा. त्याच्यानंतर तुम्हाला खालीच जमिनीवरती झोपायचं आहे, चटई वगैरे टाकून तुम्हाला झोपायचं आहे, सतरंजी किंवा असं घेऊनच तुम्हाला झोपायचं आहे. त्याच्यानंतर ना पालेभाज्या खायच्या आहेत, एकच धान्य तुम्हाला निवडायचं आहे. जर तुम्ही 7 दिवस गहू म्हणजे चपाती जर खात असाल तर 7 दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे. त्याच्यानंतर जर भाकरी खात असाल कोणतीही बाजरी ज्वारी तरी तुम्हाला 7 दिवस भाकरीच खायची आहे बघा. त्याच्यानंतर ना आपल्याला या दरम्यान कोणाच्याच घरचं खायचं नाहीये बघा. कसं असतं, जेव्हा आपण संकल्पित सेवा करतो आणि त्या दरम्यान जर आपण काही परान्न घेत असेल तर त्याचे दोष आपल्याला किती पटीने बघा लागत असतात, त्याच्यामुळे परान्न घ्यायचं नाहीये. आणि शक्यतो बघा तुम्ही दूध खाऊ शकता, दुधाचे कोणतेही पदार्थ खाऊ शकता, पालेभाज्या सर्व तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर ना तुम्हाला वांगी, बटाटी, त्याच्यानंतर ना जे काही शेंगदाणं ते सुद्धा खायचं नसतात खरं तर. त्याचा एक व्हिडिओ खरं तर मी सेपरेट बनवेल. खूप सारं म्हणजे आहे, जेवढं आपल्याला असं वाटतं ना की नियम अटी जेवढ्या जास्त आहेत त्याच्यापेक्षा किती पटीने आपली इच्छाशक्ती महत्त्वाची असते बघा. तर आपली इच्छा असेल तर तुम्ही नक्की म्हणजे नक्की आपल्याकडून ते पारायण होतं. आणि महाराज देखील म्हणतात की नाही का, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे gurucharitra. आपली मनाची इच्छाशक्ती तेवढी पाहिजे असते. आपलं मन देखील म्हणजे एखाद्याची इच्छा असेल ना मनापासून, त्यात कितीही संकट येऊ देत त्याला, पण तरी सुद्धा आपली इच्छाशक्ती महत्त्वाची असते, तरच आपल्याकडून ते पारायण होतं. आणि बघा मेन म्हणजे तर असं म्हणतात की पारायण करणं हे कोणाचीच गोष्ट नाहीये. gurucharitra मेन म्हणजे त्याला फक्त महाराजांची इच्छा असावी लागते, आपल्याकडून कोणती सेवा करून घ्यायची किंवा आपल्याकडून किती सेवा करून घ्यायची हे फक्त महाराज ठरवत असतात. आपण कितीही ठरवलं हे करायचं ते करायचं तरी सुद्धा महाराजांच्या इच्छेपेक्षा आपल्या आयुष्यात काहीच घडत नसतं. त्याच्यामुळे तुम्ही महाराजांना सांगा, तुमची इच्छा आहे ना, तुम्ही महाराजांना सांगा की माझ्याकडून हे पारायण करून घ्या. आणि मेन म्हणजे जेवढी आपली इच्छाशक्ती असते ना तेवढं महाराज आपल्याला जाणून घेत असतात आणि तसंच आपल्याकडून करून देखील घेत असतात. कितीही संकट येऊ देत तरी सुद्धा आपल्याकडून ती सेवा होतेच. मेन म्हणजे एवढाच की जर तुम्हाला सुतक वगैरे आला असेल तर कोणाकडून तरी सेवा करून घ्या. कारण असं म्हणतात की जेव्हा गुरुचरित्र पारायणाला आपण सुरुवात करतो ना तर ते अर्धवट ठेवायचं नसतं, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. आणि जर काही मासिक पाळी वगैरे आली असेल त्या दरम्यान म्हणजे 1-2 दिवस झाले आणि त्यात जर तुम्हाला मासिक पाळी आली, शक्यतो पाळी ची डेट असेल तर त्या दरम्यान करूच नका, कारण खूप सारे प्रॉब्लेम्स होतात. आपल्याला खरं तर ते वाचनाला भेटत नाही, पाळणारं तसं नसतं, त्याच्यामुळे त्याचे दोष आपल्याला लागतात. पण समजा त्यात जर संकट येतातच, महाराज परीक्षा बघत असतात की तुम्ही कसं करताय ते. जर त्यातनं जर मासिक पाळी आली तर तुम्ही घरातलं तुम्ही साईडला बसून तुम्ही आपल्या घरातलं कोणाला तरी वाचायला सांगू शकता बघा. पण जर काही सुतक वगैरे आलं तर दुसऱ्यांना वाचायला लावा आणि जर नसेल वाचणारं कोणी तर तुम्ही महाराजांची क्षमा मागा की कोणीच येत नाहीये. महाराजांची क्षमा मागून सुद्धा तुम्ही ते सुतक झाल्यानंतर ना तुम्ही पुन्हा संकल्पित सेवा करून पहिल्यापासून सुरुवात करू शकता बघा. पण शक्यतो मध्ये टाळू नका, कारण काय होतं त्या पारायण अर्धवट झालेल्याचा दोष आपल्याला लागत असतात. त्याच्यामुळे नक्की हे करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा खरंच खूप उच्च कोटीची सेवा आहे, नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर ना आपल्याला म्हणजे सांगतेच्या दिवशी सकाळी म्हणजे पारायण म्हणजे पूर्ण वाचायचं, 44 ते 53 अध्याय पूर्ण वाचायचे. त्याच्यानंतर ना या दिवशी आपल्याला पूर्ण वरणाचा नैवेद्य करायचा असतो. खरं तर 21 पुरण थापून आपल्याला 21 वाती करायच्या असतात स्वामी महाराजांना. 21 म्हणजे तुपाच्या वाती बनवून फुलवाती त्या पूर्णात हे करून 21 वाती करून आपल्याला खरं तर महाराजांची आरती करायची असते, दत्त महाराजांची आरती करायची असते बघा. या दिवशी देखील वाचन झाल्यानंतर ना आपल्याला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही म्हणजे नैवेद्य बनवू शकता महाराजांसाठी, खीर चपाती वगैरे. मेन म्हणजे तुम्हाला कोणतंही जेवण बनवा महाराजांच्या आवडीचं, पण घेवड्याची भाजी ही तुम्हाला बनवायचीच आहे किंवा तुम्ही पुरणपोळीचा देखील स्वयंपाक करू शकता. या दिवशी आपल्याला म्हणजे पुरणाची देवी करायची, आरती करायची बघा, गणपती बाप्पाची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची, त्याच्यानंतर स्वामी महाराजांची आरती करायची, आपल्या कुळदेवीची देखील आरती करून आपल्याला झाल्यानंतर ना नैवेद्य दाखवायचे. तर बघा सांगतेच्या दिवशी आपल्याला नैवेद्य किती दाखवायचे, गाईला दाखवायचे, त्याच्यानंतर कुत्र्यांना दाखवायचे असतात.
तर त्याच्यानंतर आपल्याला कोणता नैवेद्य म्हणजे 4 नैवेद्याचे ताटं करायचे असतात बघा, तर ते देखील मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल, तर तो देखील नक्की बघा, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे आतापुरतं एवढंच. तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत खरं तर कसं पारायण करायचं काय. जरी तुमचे काही प्रश्न असतील, काही गोष्टी अजून देखील समजल्या नसतील तरी सुद्धा तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.